एप्रिल महिन्यात तुमच्या खिशात फक्त या दोन गोष्टी ठेवा. स्त्री सुखाची प्राप्ती होईल. संपूर्ण जग तुमच्या पायाशी लोटांगण घालेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हा सर्वांचे कुंभ राशीच्या या महत्त्वाच्या कार्यक्रमात स्वागत आहे. या संपूर्ण एप्रिल महिन्यात तुमच्या खिशात फक्त या दोन गोष्टी ठेवा आणि बघा, संपूर्ण जग तुमच्या पायाशी लोटांगण घालेल. तुमचे शत्रू तुमच्या पायाशी माफी मागतील. तुम्ही इतके पैसे कमवाल की ते सांभाळणे देखील अवघड होईल. तुमच्या पुढील पिढ्या बसून बसून पैसे खर्च करतील तरीही संपत्ती संपणार नाही. जर तुमच्या आयुष्यात कर्जाचा भार असेल तर ते कर्जही फेडले जाईल. जर तुमच्या लग्नात अडचणी येत असतील तर विवाह निश्चितच होईल. स्त्री सुखाची प्राप्ती होईल. प्रेमविवाह करायचा असेल तर तोही सहज शक्य होईल. मोठ्या मोठ्या आजारांपासून मुक्तता मिळेल, कारण या दोन गोष्टींमध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद दडलेला आहे. सिंह राशीच्या लोकांनो, या एप्रिल महिन्यात मोठमोठे योग निर्माण होत आहेत. चैत्र नवरात्रीची सुरुवात झाली आहे. हनुमान जन्मोत्सव याच महिन्यात आहे. रामनवमी देखील याच महिन्यात येणार आहे. हा संपूर्ण महिना पवित्र आणि महत्त्वाचा आहे. अशा वेळी जर तुम्ही या दोन गोष्टी खिशात ठेवल्या तर जीवनाचे खरे सुख तुम्हाला मिळेल. जी गोष्ट तुम्ही वर्षानुवर्षे मिळवण्यासाठी झटत होता ती सहज मिळेल. मला माहीत आहे की तुमच्या आयुष्यात रोज काही ना काही समस्या येत असतात. कधी धनसंपत्तीची समस्या, कधी घरगुती अडचणी, कधी जीवनसाथीशी संबंधित समस्या, कधी नोकरी व्यवसायातील अडचणी. जीवन असे झाले आहे की जणू एखादा सर्कशीतला खेळ सुरू आहे. सिंह राशीच्या लोकांनो, पण आता काळजी करण्याचे काही कारण नाही. शनिदेवांनी महाराशी परिवर्तन केले आहे आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात पुन्हा एकदा आनंदाची लाट येणार आहे. हा महिना तुमच्या आयुष्यातील सर्वात अद्भुत महिना ठरणार आहे. आमच्या धर्म आणि परंपरेमध्ये काही विशिष्ट गोष्टी आहेत ज्या संपत्ती आणि सुखांना आकर्षित करतात. या दोन गोष्टी देखील त्याच प्रकारच्या आहेत. ज्याच्याकडे या गोष्टी असतात त्याच्या आयुष्यात धन, सुख, शांती आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते. शनिदेवही त्याच्यावर प्रसन्न राहतात.
म्हणूनच या दोन गोष्टी तुम्ही खिशात ठेवा. पण मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की याबद्दल कोणालाही काहीही सांगू नका. होय मित्रांनो, जर तुम्ही या चमत्कारिक गोष्टी खिशात ठेवल्या तर त्या कोणालाही सांगू नका, नाहीतर तुमच्या कामांमध्ये अडथळे येतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हाला नजर दोषाबद्दल माहीतच असेल. असे म्हणतात की आईचीही नजर तिच्या मुलाला लागू शकते. टोक लागणे ही अत्यंत धोकादायक गोष्ट आहे. जर एखाद्या चांगल्या कामासाठी आपण घराबाहेर पडत असू आणि कोणी आपल्याला थांबवले किंवा काही म्हणाले तर अनेकदा ते काम बिघडते. म्हणूनच या गोष्टी कोणालाही सांगू नका. चुपचाप तुमच्या खिशात ठेवा आणि मग बघा, माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील. प्रत्येक जण मेहनत करतो, प्रत्येक जण प्रयत्न करतो, पण प्रत्येकाच्या आयुष्यात सुखसमृद्धी येतेच असे नाही. सिंह राशीच्या लोकांनो, शेवटी ती गोष्ट कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. हे बजरंगबलीचे एक विशेष उपाय आहे. ही गोष्ट बजरंगबलीशी संबंधित आहे, त्यामुळे हे अत्यंत लक्ष देऊन ऐका. तुम्हाला फक्त एक तुळशीचे पान घ्यायचे आहे. होय, तुळशीचे एक पान घ्या आणि शक्यतो मोठे आणि चांगले पान निवडा. हे तुळशीचे पान तुम्ही तुमच्या सोबत हनुमान मंदिरात घेऊन जा. हनुमानजींच्या समोर बसून त्यांची प्रार्थना करा आणि हे तुळशीचे पान तुमच्या मुठीत घट्ट धरून ठेवा. मुठीत धरल्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करा आणि मनोभावे हनुमानजींचे स्मरण करा. जय श्रीराम, जय श्रीराम या मंत्राचा जप करा. काही वेळ मंदिरात शांत बसा आणि हनुमान चालिसाचे संपूर्ण पठण पूर्ण करा. सिंह राशीच्या लोकांनो, पठण झाल्यानंतर त्या तुळशीच्या पानावर हनुमानजींच्या चरणातील सिंदूर लावा. जर तुम्ही मोठ्या मंदिरात जात असाल तर तिथे सिंदूर मिळणे कठीण असते, पण जर तुम्ही एखाद्या लहान मंदिरात गेलात जिथे हनुमानजींची मूर्ती आहे तर तिथून तुम्ही सहजपणे सिंदूर घेऊ शकता. मोठ्या मंदिरांमध्ये हे करायला परवानगी नसते, पण लहान मंदिरांमध्ये ते शक्य असते. तिथून मिळालेले सिंदूर त्या तुळशीच्या पानावर व्यवस्थित लावा आणि मग ते पान एका छोट्या प्लास्टिकच्या पिशवीत ठेवा.
जिप्रवाली प्लास्टिक पिशवी मिळते, त्यात ते पान व्यवस्थित ठेवा, जेणेकरून बाहेर सिंदूर लागू नये. त्यानंतर ते पान तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवा आणि हनुमानजींना तुमच्या मनातील इच्छा सांगा. तुमच्या मनातील प्रत्येक गोष्ट हनुमानजींना प्रामाणिकपणे सांगा आणि मनोभावे प्रार्थना करा. सिंह राशीच्या लोकांनो, विश्वास ठेवा, फक्त दहा दिवसात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. होय, केवळ दहा दिवसात तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतील. हनुमानजींच्या कृपेने तुमच्यावर कोणतेही संकट येणार नाही. तुमचा कोणीही शत्रू तुम्हाला इजा पोहोचवू शकणार नाही. जर कोणी तुमच्यावर तंत्रमंत्राचा प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत असेल, टोणागिरी करत असेल, तर त्याचा काहीही परिणाम होणार नाही. तुमच्या जीवनात कोणतेही अडथळे येणार नाहीत. लोक तुमच्या यशाची स्तुती करतील, तुम्हाला समाजात मानसन्मान मिळेल. जर तुम्हाला नोकरी किंवा व्यवसायात समस्या येत असतील तर त्या लवकरच दूर होतील. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. तसेच मी आधी सांगितलेले उपायही अवश्य करा. सिंह राशीच्या लोकांनो, हनुमानजी हे कलियुगाचे देवता आहेत, कलियुगाचे अधिपती आहेत. त्यांना असा वरदान मिळाला आहे की ते कलियुगात कायम या पृथ्वीवर राहतील आणि आपल्या भक्तांचे रक्षण करतील. बालाजी महाराज हे त्यांच्या भक्तांची फार लवकर ऐकणारे आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनातील इच्छा त्यांच्यासमोर मांडा आणि हा उपाय करा, तुम्हाला नक्कीच याचा लाभ होईल. आज मी तुम्हाला काही अत्यंत महत्त्वाचे उपाय सांगितले आहेत. तुम्ही तुमच्या जीवनातील कोणत्याही परिस्थितीसाठी दुसऱ्यांना जबाबदार धरू शकत नाही. तुमच्या जीवनातील चांगल्या किंवा वाईट गोष्टींसाठी तुम्ही स्वतः जबाबदार आहात. त्यामुळे स्वतःच्या कर्मांची जबाबदारी घ्या. सिंह राशीच्या लोकांनो, तुमची प्रत्येक कृती, तुमचे प्रत्येक शब्द तुमच्या भविष्याची दिशा ठरवतात. त्यामुळे प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करा. दुसऱ्यांना वाईट बोलणे थांबवा, कोणाचेही वाईट करण्याचा विचार सोडून द्या, कारण जे तुम्ही दुसऱ्यांसाठी बोलता, विचार करता, तेच तुम्हाला परत मिळते. जर तुम्ही मनात सतत भीती ठेवली की काहीतरी वाईट होईल, तर खरोखरच तसे घडेल. पण जर तुम्ही मनात चांगले विचार आणले, सकारात्मकता ठेवली, तर तेही प्रत्यक्षात येईल. त्यामुळे सदैव चांगले विचार करा आणि चांगले कर्म करा. आजसाठी एवढेच. तुम्हाला कोणतीही अडचण असल्यास नक्की सांगा. धन्यवाद.